व्हिडिओ बनवताना अचानक खूप काही घडलेलं आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मध्येच एंड करायचं होता.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर जयूचे छानशी सुरुवात करायच्या आधी खूप आज सुंदर साडी आहे सांगते तुम्हाला आणि ट्रेंडिंग आहे काय चंद्रकोर. तर चला, तुमचा दिवस चांगला जावो हेच म्हणजे बापरे केसांना तर देवाला प्रार्थना करते. चला, गायू, पिलू, सोनू काय करतेत हे पण बघा आणि तुमचे काय चालले? थंडी वाढलेली आहे भरपूर. केस झाडते मी. एक मिनिट. केसच केस केस धुतलेत ना, केस धुतले की असं नुसतं झडायला लागलेत. गायू नुसतं कांगवा घेते आणि गुत्ता करते ना. तर सोनू, पिलू बघा. सोनूचा अवतार बघितला ना, घाबर चाला. हो का, बेडशीटमध्ये लपलाय. सोनू, हाय कर. तर सोनू लपलाय. ह्या दोघी कशा लपलेत? आयफोन गायूचा हाया. तर पिलू लपली. ते बघा, दोन चोट्या. तुम्हारी चोटी के रबड़ कहाँ रख दिया?
मम्मी, दीदी बना दी. हाँ, मैं बनाऊंगी.
फिर कहाँ रख दिया? मैंने रखा तो. सोनू, आवाज कम कर देना. तर बघा, या अशी करते दोघं. तुम्हाला टोप बघितलं का ती टीव्हीसाठी? तर चला. आणि ही बघा पिलू, देखो, पाण्याचा ग्लास पडला बघा माझ्याकडून. आणि ही बघितलं का भाजी? भाजी कशी केली बघितली का? पिली, ये जुता उठा तुम्हाला. भाजी चपाती दिली गायूला आणि अशीच ठेवलेली आहे. म्हणजे मीच बारकी यांच्या दोघ तिघातनी आणि मीच करायचं. जयूच्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कामं झालेली आहे व्यवस्थित सगळे, भांडी वगैरे घासून, किचन वगैरे साफसफाई करून. इथं पण पाणी पाणीच केलेलं आहे पोरांनी आज. सगळ्या दोघं तिघांनी पण पाणीच केलेलं आहे सगळ्या घरातून. हा, तर चला, आज सगळे साफसफाई करून मी बसलेली आहे. परत आली हॉलमध्ये, साडी आलेली बघू. तर मुलं बघा, त्यांना टीव्हीवरनं पळवलं मी, पळवलं इथून. टीव्ही बंद करून आता 3:30 वाजले म्हणून टीव्ही त्यांना हे करून पाठवलेला आहे. तर चला, मी आता दाखवते आणि कटिंग करणार आहे लवकरच ताईचा ब्लाऊज. तू पिलू, तुम्हारे जूते उठा ले यहाँ से. क्यों, बेड के नीचे नहीं रखना आता? खुद खुद उठाना तुम्हारे जूते. इधर कोई दूसरा नहीं उठा सकता. कैडबरी का रैपर इधर से उठा देख वरना. बघितलं का, कॅडबरीचा रॅपर सुद्धा ठेवलेला आहे इथंच.
नहीं, ये डेयरी मिल्क है.
गिरा दिया. बघितलं का, आयफोन फोडला ती गायनं. गायनं फोडला, आयफोन फोडला.
दादू ने भी था.
तर या ताईंच्या साडीचा ब्लाऊज कटिंग केलेला आहे मी आणि ब्लाऊज पीस आता दाखवते, एक मिनिट. हा हा इथं ठेवलाय ना, म्हणून ती साडी दाखवण्यासाठी ठेवली.
ये आईफोन है.
हा, अस्तर फॉल सगळा मागवला आहे ताईंचा आता. तर ही बघा, चंद्रकोर खूप चाललेली आहे चंद्रकोर.
ही अशी चंद्रकोर दाखवते. कलर राणी कलरमध्ये आहे, तर खूप छान आहे दिसायला. असं कॅमेऱ्यात तुम्हाला भडक दिसत आहे, पण छान आहे. पदूर खूप छान आहे. हे बघा, ताईला असं दिसेल, मस्त वाटते. ताई पण खूप दिसायला पण खूप छान आहेत ताई. तर बघा, चंद्रकोर अशी मस्त वाटतोय का नाही? तर कुणी कुणी चंद्रकोर साड्या घेतल्या सांगा. आम्ही घेणार आहे आता, अजून घेतलेले नाही. ठीक आहे. हे बघा, घेतल्या घेतल्या लगेच सांगेल. मला आवडली, पण हा कलर माझ्यापाशी आहे. त्यांचा राणी कलर आहे साडीचा, खूप छान आहे. ब्लाऊज पण दाखवते आता. ब्लाऊज कसा असेल तुम्हाला पण माहीत आहे का नाही? एक मिनिट. फॉल बिल मागवलंय. थंडीमुळं का नाही, हे तब्येतीमुळं शिवलेलं नव्हतं काय काय ही. हे बघा, मस्त आहे ब्लाऊज, खूप आवडला मला कलर. ब्लाऊजवर चंद्रकोर नाही असा आहे.
मम्मा.
हा बेटू.
मुझे पिन दोगे दीदी मेरे आईफोन मोबाइल?
हाँ. हाँ, लो बाई.
मोबाइल ठीक कर लिए.
हाँ. अच्छा.
पिन दोगे?
हाँ.
दोगे? मैं दे दूँ ना फिर?
हे बघा. हां, 60 रुपये मीटर. आणि फॉल साडीसारखा फॉल आहे.
दीदी, मम्मी जाएगी मुझे.
तर हे ठेवले. अच्छा, परत सुया आणल्या का काय ह्यानी? परत सुया आणल्या बघा ह्या. काय सांगावं आता फौजी साहेबांना? परत सुया घेऊन आले. क्या हुआ? हाताला लागलं बघा तिच्या. क्या हो गया?
मुझे पिन चाहिए दीदी मेरे आईफोन को.
बिठा रही है? नहीं नहीं, पिन नहीं है, बोल दे अभी. जा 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 जा, जा. अरे सुई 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 पापा ने लाया बहुत सारे. हट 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 हट. बघितलं का कशी करतोय? जाओ जाओ ड्राव.
है ना पिन?
हाँ? नहीं, पिन नहीं लेते उसको, उसको पिन नहीं लेते ना. तर चला, मी असं ताईंचं आता ब्लाऊज कटिंग करते. ओ सॉरी, बघितलं का? बघितलंच नाही इकडं मी.
मम्मा.
हां.
दीदी, मुझे दाती लिया.
दात्री ला करके नहीं लाना, जाना अभी. तर चला, मी आता कटिंग करते ब्लाऊज.
नहीं.
फॉल पिको फॉल धुवायला लागेल मला आता. फॉल धुवून आणते. ये रे, जा. ये ले, कागद खेळली तू.
क्या?
ये कागद खेळली.
नहीं.
फॉल कसा आहे बघून घेऊया, कारण फॉल खूप महाग आहे. फॉल चांगला आहे का आता का नाही? पिको फॉलची मशीन आल्यापासून फॉल असा आहे.
काट्याला लावायचा. आता धुवून घेते, धुवून प्रेस करून.
ते झाला. मी पिक आता फॉल धुवून येते आणि फटाफट हे सक्रातीच्या तयारी चाललेली आहेत. संक्रांतीच्या साड्या आहेत, खूप आहेत आपले मराठी ताईंचे बाहेरचे. तर गायू अशीच गायूचीच करामत चालू आहे बघा. गायू कशी बाय करते. चला, ब्लाऊज शिवून झालेला आहे कंप्लीट, साडीला फॉल लावून पण झाला आहे. गळ्याला डिझाईन अशी काढलेली आहे. तर ताईंचा म्हणजे ना मापाचं नव्हतं काही नाही, अंगाचा माप घेऊन मी ब्लाऊज शिवलेला आहे. तर मागं असं हे डिझाईन टाकलेलं आहे मी. तर ताईंनी फक्त लेस, आमची लेस लावायचं ठरलेलं, पण अचानकच हे मी विचार केला, चला खाली दिसेल ताईंचा गळा वगैरे मागून, बॅक साईडचा काही नाही. त्या ताई खूप बिझी राहतात, हॉस्पिटलमध्ये कामाला आहेत MHमध्ये. तर माझ्या मनानेच हे डिझाईन मी काढलेलं आहे. कसं वाटतं सांगा. सक्रातीच्या हे का साडीला पिको फॉल झाला, बाजू आहे. तर असे ब्लाऊज मी शिवून कंप्लीट केला ताईंचा. तर नक्की सांगा, ठीक आहे, कमेंटमध्ये. सक्रातीची तयारी साड्यांचे चालले. धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ?